मागच्या वेळेस पाऊस होता.
चला, आलेत आम्हाला आता फोटोग्राफर घ्यायला. बघा, आम्ही बसलोय.
हाय हाय. फोटोग्राफर हाय करा, आता करा. हा, नाही दिसत आहे फेस.
चला, आता निघालोय आम्ही.
आणली ना.
बाहेर खूप ऊन आहे, खूप ऊन आहे.
ठीक आहे तुझं.
लय भारी झालं ना मेकअप. तर आता आम्ही निघालोय. बाहेर खूप ऊन आहे, खूप ऊन आहे प्रचंड. अं, आता आम्ही जाणार होतो पुण्यात, पण असं झालं की पुण्यात अं, गर्दी खूप आहे आणि झालं असं की तिथे गाडी लावायला थोडासा प्रॉब्लेम पण होतोय. आता तुम्हाला माहिती आहे, पालखी चालू आहे. मग आता आम्ही चाललोय आळंदीला. तरी आपलं लोकेशन चालू आहे, सर्च करतोय कुठे जायचं, काय फिक्स नाही आहे, पण बघूयात, आहे की नाही?
हो.
पोरं म्हणत होता मला पुण्यात जाऊ आपण, पण पुण्यात गेलं तर कसं, ह्यांना आपण जाऊन तिथे घेऊन जाणार आणि तिथे म्हणजे इथं असतं तर ठीक आहे, उलट काल केलं असतं तर परवडलं असतं.
आपण पोचलोय आता देवाची आळंदी इथे. प्रचंड ऊन होतं, खूप कडक ऊन होतं आणि त्या उन्हात आम्हाला शूट करायचं होतं. आणि आता तुम्ही बघू शकता हे मंदिर खूप सुंदर आणि अ, खूप जरा गर्दी पण जरा जास्त होती बऱ्यापैकी, काही कमी पण होती. हे बघा, वातावरण तर खूप खूप भारी होतं वातावरण आणि त्यात कडक कडक ऊन, बापरे. <laughs>
ही आहे आपली देवाची आळंदी, बघू शकता. खूप प्रचंड हवा सुटली आहे, खूप हवा. बघा, आम्हाला फोटोग्राफर हाय करा हो. कोण नाही, हाय करा. चला, आता फोटोशूट चालू होईल आपलं. सो खूप हवा येते, प्रचंड हवा येते.
आपण बघत आहोत मेघाला फोटोशूट करताना. सो आता फोटोशूट चालू आहे. नाही करायचं आहे.
One, two, three, start. थांबा थांबा थांबा, मी सांगितलं. हा, पाहत राहा. One, two, three, start. छान, थांबा. या इथे. या परत मागे.
जा मागे अजून. जा मागे. हा, okay, one two three start. थांबा थांबा, परत मागे.
किती पैसे आहेत बाबा?
प्रचंड ऊन आहे, तरीही या उन्हामध्ये आम्ही शूट करतोय. एवढी ताकद आम्हाला आमच्या विठुरायाकडनं मिळते. म्हणजे विचार करा तुम्ही, आमच्यामध्ये एवढी ताकद आहे. सगळे आमचे बघा फोटोग्राफर, मेकअप आर्टिस्ट, सगळे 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 एकत्र आहे. आणि आता काय झालं, अं, हे वा हे आपले सगळे काही वारकरी आहेत ना, ते ह्याला निघाले, वारीला गेले, त्यामुळे थोडी आळंदीमध्ये आता तर गर्दी कमी आहे. बघू शकता तुम्ही कशी आपली आळंदीची.
सगळे असे बायका माझ्याकडे टकमक टकमक बघत होते की अरे काय चाललंय नेमकं वगैरे. हा बाबा ठीक आहे, चल मी साडी वगैरे नेसली, काष्टा वगैरे घातला, मग विठुरायांची मूर्ती माझ्या हातात, पण सगळे बघत होते वगैरे. आणि ते कसं जरा ह्याचं काम सुरू होतं, मांडवाचं वगैरे काढण्याचं काम सुरू होतं, कारण आम्हाला ह्या साईडला फोटोशूट करायचं होतं पण ते करता आला नाही. आणि त्याच्यामुळे हे त्यांची कामं सुरू असल्यामुळे म्हटलं की चला जाऊ. पण तेवढ्यात आमचं असं झालं की फोटोग्राफरची आणि आमची चुकामुक झाली. फोटोग्राफर कुठे गेले ते आम्ही शोधत बसलो, आम्हाला कुठे दिसेनाच की आम्हाला इथे बोलवलं लोकेशनवर आणि कुठे गेले, तिथं आम्ही त्यांना शोधत बसलो. हे बघा लोकेशन, काय गारगार पाणी, काय ती हवा, पण कडक कडक ऊन हा, एकदम कडक कडक ऊन. आता फोटोग्राफर कुठे गेले बघा, त्यांना शोधत बसलो.
लावलेत, पिन लावले, नाही नाही होणार. हो, खाली नाही गेले. हा.
आता आम्ही आलो नदीच्या इथे. नदीच्या इथे पाणी जरी असलं, थंड जरी असलं, तरीही त्याच्या साईडला कडक कडक ऊन होतं आणि त्या कडक कडक उन्हामध्ये माझे प्रचंड पाय भाजत होते. आणि फोटोग्राफर माझे इकडे जा, परत ये, परत जा, परत ये, हे असं सुरू होतं. पण त्यात इतके पाय भाजत होते ना की सांगू शकत नव्हतं. असं झालं की मी पाण्यात कधी जाते आणि कधी उतरते आणि जाऊन पटकन पाय मी ठेवते असं झालं होतं, कारण खूप प्रचंड उन्हात ऊन होतं आणि त्या उन्हामध्ये एवढं शूट करावं लागलं. मेहनत तशी आपल्याला दिसताना असे खूप फोटोज भारी दिसतात वगैरे, पण मेहनत त्याच्यामागे खूप असते. हे आता आपल्याला जेव्हा आपण शूट करतो तेव्हाच आपल्याला माहिती असतं. तुम्ही बघू शकता लोकेशन तर खूप सुंदर आहे आणि आपल्या आळंदीचं लोकेशन आहे हे. त्यामुळे असं वाटत होतं की यार नको निघायला तिथून, खूप भारी वाटत होतं.
देवाची आळंदी म्हटलं की असं एकदम मनसोक्त मन भरल्यासारखं असं वाटतं की तिथेच बसून राहावं, इतकं सुंदर लोकेशन. भले का तिकडे काही असो नसो, पण ते पाण्यातलं लोकेशन, देवाची आळंदी, मंदिर, हे सगळ्या गोष्टी असल्यामुळे त्याचं एक वातावरण खूप छान होतं आणि खूप भारी वाटत होतं हे सगळं. आणि मला म्हणत होतं की ते पाण्यात उतर वगैरे, सो असं सगळं सुरू होतं. आणि त्याच्यामध्ये मूर्ती, वाव, विठुरायांची मूर्ती इतकी छान होती ना, खरंच मी सांगू शकत नाही, खूप सुंदर मूर्ती होती ती. पण ते आम्हाला ते एका एक जणांनी तिथे दिली आणि तेव्हा आम्ही ते शूट सुरू केलं तिथे. मला असं वाटत होतं की मी घेऊन जावी ती मूर्ती, खूप सुंदर होती.
इकडे पहा, इकडे बघा, या साईडला. मस्त, ठीक. चल, आता व्हिडिओ घेऊयात, फोटो झालेत भरपूर. आता आहे ना आपल्याला इथेच बसून एक व्हिडिओ घेऊ आता. हा वाला, म्हणजे तुम्ही हातात माळ वगैरे इथं घातलाय, गळ्यात घालताना असा
आता आता तो जाईल त्याचा घे.
लाईट लागल का? ठेवू का? हा, माझा मोबाईल धर.
माळ थोडी हा बाजूला धरा. हा, वेळ. Okay, one two three start. सगळं परत एकदा करा.
खाली उतरा बरं, खाली उतरा दोन्ही. किशोर, किशोर ये बाळा,
काय आहे?
ये. अरे मूर्ती इथं ठेव. हा ठेव इथं.
पडायची नाही ना ती?
नाही पडणार, माझ्याकडे फेस फिरव.
नाही.
व्हिडिओ घे जरा माझा.
हो.
ती घेत नाही, ती फक्त मम्मीच घेते.
पुन्हा इथे पुन्हा.
हा मस्त, थांबा. आणि आहे ना इकडे पाहायचा, मी जेव्हा सांगेल ना तेव्हा असं चालत चालत यायचं आणि मग असं हात ठेवायचा आणि मग इकडे वर पाहायचा. मस्त, जा मागे अजून.
थोडंसं बाहेर ना इन होतं का? हा बस बस, मागे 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 मागे. हा बस बस बस, perfect. One two three start. हा ठेवा हात. माझ्याकडे पाहायचंच नाही. हा मग.
हा छान दिसतंय.
हा, असं पण छान वाटतं.
असं पण छान वाटतंय अगं.
असं छान वाटतं.
बांगड्या खाली घ्या इकडे. वरती राहिली.
थांबा, पहिले पोझिशन घ्या ना इकडे येऊन. कुठं थांबणार ते दाखवा ना मला. हा, ती जागा लक्षात ठेवा. थोडं इकडे सरका, सरका इकडे. हा हा आता ती पोझिशन लक्षात ठेवा.
फोटो काढून घ्या.
फोटो नाही येणार, जावा मागे, परत नंतर काढू. फोटोसाठी अख्खा हलावं लागेल. Okay, one two three start.
घे खाली पदर.
पदर कोण घेणार? पदर खाली घेणार होते ना तुम्ही?
मी तेच बोलले, पदर घे, तुझं लक्षच नाही.
ते ब्लॉक घे जरा आमचं पण.
हे बघ, आम्ही तुझ्या ब्लॉक वरती बघ, तिला तिच्या ब्लॉक मध्ये तुम्ही.
घे ना, आयफोन दे ना आपला. थोडस मागे या. हा, yes. One two three start. माझ्याकडे पाहूच नका. हा ठीक आहे,
काय मच्छर मध्ये मध्ये.
छान आलाय हा.
स्ट्रगल्स.
ऐका ना, इथनं मूर्ती घेऊन अशी चालत चालत येऊन इथं उभे राहता का?
Okay, one two three start.
फक्त बसत असेल काहीतरी मुवमेंट द्या फक्त, पण बोलू बिलू नका. Smile, one two three start.
Flash घे रे. नको घेऊ, नको घेऊ, राहू दे.
इकडे इकडे फिरा. हा, ओके, डन. गर्दी म्हणा. लाईट डबल घे. उडा उडा, व्हिडिओ चालू आहे. तिच्या ढेकळ्यांना कॉपी केल्यासारखं होईल हं, मागच्या वर्षी त्यांनी असंच केलं होतं. हा, असं थांबा. हा, आता फोटो.
सो आता शूट झालेला आहे. आता आम्ही रील्स बनवणार आहे. आता जरा बऱ्यापैकी गर्दी सुरू झालेली आहे. गर्दी आहे, खूप गर्दी सुरू. ताई, ताई, बघा, आमच्याकडे खूप कॅश आहे. ताई, कॅश दाखव. हे बघा, खूप कॅशची पेटी आमच्याकडे. माहिती आहे का? वासुदेव आले, वासुदेव. हाय. आता थकलेले आहेत दोघी पण, सगळेच बरेच आणि खास करून मी पण. चलो, भूक लागली ना आता?
हो.
आमचे विठुराया बघा, आमचे विठुराया हसले हसले. खूप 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 भारी वाटले आजचं शूट. हे बघा, नमस्कार. बघितलं का वासुदेव? <laughs> आमच्या आळंदीमध्ये वासुदेव आले.
काय म्हणताय? आता रील करणार आहे आम्ही एक दोन. फायनली आता शूट झालेला आहे, संपलेला आहे.
संपलेला आहे.
बबडीने खूप मेहनत घेतली माझ्यासाठी, या सगळ्यांसाठी, आणि तिने बरेच व्हिडिओज आपले व्लॉग्स तिने काढलेले आहे. आता आम्ही निघालोय. चलो,
Like, share, subscribe to her channel.
कुठं
Yes, आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
मग निघ मग आता लगेच, मी निघणार आहे आता, मी तिथं पोहोचल मग चंद्रपूरच्या इथं.
आणि खूप छान व्हिडिओज आहे आणि आपण लवकरच नवीन ब्लॉग घेऊन येतोय.
तू कुठल्या रोडने येणार आहेस?
सो आता आळंदीवरून आम्ही आता घरी निघालोय. बाय. गणपती बाप्पा.
मग ठीक आहे, ये लवकर ये.
Morya.